स्वीटी नाही.
मस्त सगळ्यात शेवटी असं. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
आज आहे हरतालिका व्रत, म्हणजेच गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिकेची पूजा केली जाते. सुवासनी स्त्रिया करतात हे पूजा. आणि आता आम्ही आलो आहे बाहेर या बाहुल्या घ्यायला, म्हणजेच मूर्ती, हरतालिकेच्या मूर्त्या घ्यायला आलो आहे. उपवास करायचा असतो, काहीजण फळं खाऊन करतात, काहीजण खिचडी खाऊन, तर काही नुसतं पाणी पिऊन पण करतात दिवसभर उपवास. तर आम्ही आता आवरलं आहे, साडी नेसली आहे सगळ्यांनी, आता पूजा करणार आहे. सकाळी लवकर उठलो आहे आम्ही, नऊ वाजता आमचं आवरलं आहे बाकीचं पण सगळं. बाकीचे ज्यांचे उपवास नाही आहे त्यांचं जेवण आणि आम्हाच्यासाठी फ्रूट सॅलड करून ठेवलं आहे. आता आम्ही फोटो काढले, आता पूजेची तयारी पण केलेली आहे सगळी. पूजा सुरू करतो आता आम्ही. पहिल्यांदा सुपारी म्हणजेच गणपतीची पूजा करून घ्यायची आहे आणि नंतर शंकराची पूजा. पिंड केलेली असती वाळूची, किंवा तुम्ही विकत पण आणू शकता, किंवा त्या हरतालिकेच्या मूर्तीवर पण पिंड असते त्याची पूजा करायची. आम्ही वाळूची पू पिंड करून त्याची पूजा करतो आणि नंतर मग हरतालिके देवीची पूजा करायची. हे शंकर आणि पार्वतीचं प्रतीक म्हणून याची पूजा केली जाते हरतालिका व्रत. त्यामुळे हे सगळ्यात श्रेष्ठ उपवास आणि व्रत मानलं जातं हरतालिकेचं. सुपारीची म्हणजेच गणपतीची पूजा करायची. कोणती पण पूजा करताना पंचामृतनं पूजा केली, नंतर त्याला लाल जास्वंदीचं फूल, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, दुर्वा, जे जे गणपतीला आवडतं ते असं पूजा करून मग नंतर पिंडीची पूजा करायची. वस्त्र पण घातलेलं आहे आणि निळे गोकर्णाची फुलं इथं छान मिळतात भरपूर, तर ते पण छान दिसतात निळे फुलं. आणि पांढरं फूल शंकराला. आणि मग नंतर पार्वतीची पूजा म्हणजेच हरतालिका देवीची पूजा करायची. गजरा घातला आणि सगळे पानं घालायचे.
कळ्यात त्याला छान
वस्त्र सगळ्यात शेवटी असं लाव. एक घाल, वस्त्र घाल.
बेल किती मोठा आहे इथं, बेलाचं आहे हे पान, ते पण घातलेलं आहे. एकदम मोठं, मी पहिल्यांदाच बघितलं एवढा बेल. आणि बाकी सगळी पत्री आता मी नंतर पूजा सगळी झाल्यावर मागं पत्रीनं त्याला छान सजवणार आहे, रांगोळी, बेल.
तिकडून पण करा.
वार्ता विघ्नाची मूर्ती पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुमझुमती पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर
सुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे.
पौराणिक कथा अशी आहे की पुस्तकामध्ये की शंकरासाठी पार्वतीनं हा कडक व्रत आणि उपवास केलेला जंगलात बसून, आणि शंकरांनी प्रसन्न होऊन दर्शन दिलं आणि आपली पत्नी म्हणून पार्वतीचा स्वीकार केला. त्यासाठी सुवासिनी स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करतात आणि कुमारिका पण चांगला नवरा मिळावा त्यासाठी हे व्रत केलं जातं आहे.
आजी पण दिसते मागं.
झालेली आहे पूजा करून आता छान प्रसन्न वाटते एकदम पूजा बघून. आणि आम्ही खाणाऱ्या फ्रूट सॅलड करून ठेवले, सगळे फळं मिक्स करून दुधात. नेहमी आम्ही तेच खातो उपवास असला की. आणि रात्री खिचडी करणार आहे सगळ्यांसाठीच, मी बनवणार आहे खिचडी, त्यामुळं लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि लाईक करा, शेअर करा. आता बसलो आम्ही, थोडेसे फोटो काढले आणि थोडासा आराम करणार आहे दुपारी, आणि मग बघू रात्रीचं खिचडी बनवायची आहे. शाबू भिजत घातलेत सकाळीच. फोटो राहिलेला.
ती वाटी छोटी आहे.
खिचडीची तयारी केली आहे मी, थोडासा आराम केला आणि बटाटे उकडून घेतले कुकरला, शाबू मोकळे करून घेतले, त्यात साखर मीठ हे तर नेहमीची रेसिपी आहे, तुम्हाला माहीतच असेल. साबुदाण्याची खिचडी सगळेजणच आज हे खाणार आहेत खिचडी, तर मी बनवती आता साबुदाण्याची खिचडी. कढईत तेल गरम झाल्यावर जिरे घातलेत, बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली आहे, उकडलेले बटाटे घातलेत, तिखट पावडर पण घालणार आहे मी. मी मिरची आणि तिखट पावडर दोन्ही पण घालत असते, मला तिखट खिचडी आवडते. थोडीशी साखर पण घालणार आहे. आणि बटाटे तर उकडलेलेच आहेत, ते झालं की थोडंसं परतून त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालायचा आहे, शेंगदाण्याचं कूट घालायचं भरपूर आणि चांगली वाफ येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. झालेली आपली छान मस्त तिखट खिचडी. आता आम्ही खातोय, दही आणलेलं आहे, वेफर्स आहेत इथले बडोद्यामधले, त्याच्याबरोबर खाणार आहे आम्ही. तुम्ही पण या सगळेजण खिचडी खायला आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाकीचे व्हिडिओ पण बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा.